मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कुणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चिवरीची आई म्हणजेच लक्ष्मी, पिलीवचीलक्ष्मी कोण आहे, लखाबाईच्या गाडेवानांचे नाव काय आहेत व कोरडाचं महत्त्व काय आहे, आईसाहेबांनी कसा कोरडा घातला व ते कशाचा घातला हे मी तुम्हाला सांगणार आहे. आजपर्यंत यूट्यूब चॅनलवाल्यांनी कुणीही माहिती सांगितली ना तशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की जरी मरी हे कुणाचं रूप आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, ते सांगण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. आणि मित्रांनो, गाडेवानाला कुठला मान दिला जातो व गाडेवान बाबांचं मी जास्तीत जास्त व्हिडिओ काढलेले आहेत आणि तुम्ही ते यूट्यूबवर माझ्या चेक करू शकता, तुम्हाला पाहायला भेटतील. मित्रांनो, आजपर्यंत कुठल्याच शोध अस्तित्वाचं हे चॅनल काहीतरी नवीन घेऊन येत असतं, युनिक माहिती घेऊन येत असतं आणि जे आम्हाला जमतं ते बाकी कुणाला जमत नाही हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यावरच शोध करण्याचं काम शोध अस्तित्वाचं हे करत असतं. तसंच मित्रांनो, आज आपण गाडेवान बाबांचे नावही सांगणार आहे, जरी मरी कोण आहेत हे बी सांगणार आहे. आई साहेबांनी लखाबाईनं म्हणा, जरी मरी हे तिन्ही रूप आई साहेबांची एक आहेत, पण ते कोरडा कसा घातला आई साहेबांनी हेही मी तुम्हाला सांगणार आहे. व पुलिवमध्ये आई साहेब कसे आले, कराड कोल्हापूरमध्ये आई कसे गेले हे मी तुम्हाला सांगणार आहे. सांगण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी तुम्ही नवीन असाल आणि लखाबाईचं म्हणा, लक्ष्मी मर्यायचं तुम्हाला वारा असाल म्हणा, तर तुम्हाला ह्या गोष्टी माहिती हव्यात. जरी तुम्हाला कोण आडव्यात धरत असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी माहिती पाहिजे, तुम्ही तरा तरा त्याला उत्तर दिलं पाहिजे. हे माहिती सांगण्याचं काम आम्ही करत असतो, कारण आमच्या ह्या अंगात लखाबाईचं वारा आहे हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, लखाबाईविषयी आपण सटीक ना सटीक माहिती दिलेली आहे, तशी सटीक माहिती मी तुमच्या पुढे घेऊन आलेलो आहे. आणि यापूर्वी इतरांनाही शेअर करा. तर चला मित्रांनो, पाहूया आई साहेबांची थोडक्यात माहिती आपण पाहणार आहोत. तर चला जाणून घेऊया. मित्रांनो, लखाबाईचा कोरडा कसा झाला हे तुम्हाला माहिती आहे का? तर चला मित्रांनो, जाणून घेऊया. जी आई साहेबांनी कोरडा घेतला, आज जरी तुम्ही बघितलं ज्यांना लखाबाईचं वारा आहे त्यांनी गळ्यामध्ये कोरडा आणि 52 वीर कंगन घेऊन तुमच्या दारापुढं किंवा नवरात्र दिवशी हे मात्र मागत असतात. मित्रांनो, जसं अंबाबाईला परडी आहे तसंच लखाबाईला झोळी आहे. जसं अंबाबाईला कवड्याची माळ आहे तसंच लखाबाईला ही बांगड्याची माळ आहे. आणि जसंच आई साहेबांचा पोत आहे तसंच लखाबाईचा मात्र कोरडा आहे हे मात्र लक्षात ठेवा. तुम्हाला उदाहरण दिलं की तुम्हाला समजलं पाहिजे. जसं अंबाबाई पोत घेऊन खेळती तसंच लखाबाई मात्र कोरडा घेऊन घराघरा फिरवते आमुषा पौर्णिमाला, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणजे मित्रांनो, मग हे कोरडा आहे तरी काय, हे आहे तरी कोण, तर चला जाणून घेऊया. शिवशंभोच्या शेषनागाचा नवखंड मी ते ते दहाव्या कशाचा असा बोलून लखाबाईने ते कोरडा त्याच्या गळ्यात घातला. शिवशंभो जेव्हा आई समोर आले तेव्हा शेषनागाचा त्यांनी म्हणजेच लखाबाईनं कोरडा बनवून घातला त्यांच्या गळ्यामध्ये आणि ते कडकडातून तिथं खेळायला लागले, जसं की तिनं तांडवच माजला आणि ते कोरडा घेऊन घराघरा फिरवती. तेच कोरडा म्हणजे शेष नाग आहे, मात्र लक्षात ठेवा. कोरड्याचा अर्थ तुम्हाला कळला असेल की कोरडा म्हणजे शेष नागाचा नवखंडामधली 10व्या शतकाचा आहे. तसंच लखाबाईनं बोलून ते आपल्या गळ्यात घातलं आणि भक्तांना मात्र आशीर्वाद दिला, हे मात्र लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, असं लोक म्हणतात की जसं अंबाबाईला परडी मागितली जाते तसं लखाबाईला काटे आणि झोळी घेऊन मागावा लागतो, तसाच लखाबाईला सुद्धा सीधा मागावा लागतो. जसं अंबाबाईला मिठा पिठानं कोण काहीही देतं तिच्या चरणात जातं, तसंच लखाबाई झोळी आणि काठी घेऊन 52 वीर कंगन हातात घालून आणि तिचा कोरडा घेऊन मात्र झोळी घेऊन घरोघरी जाते भिक्षा मागण्यासाठी, हे मात्र लक्षात ठेवा. जरी तुमच्या घरी कुठं परडेवाली बाई येत असेल किंवा लखाबाईची झोळी काठी घेऊन येत असेल तर मित्रांनो भरभराटून द्या, कारण तुमची पण भरभराटी होणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो, तुमच्या मनात विचार पडला असेल की आता ही चिवरीची आणि पिलीवचीलक्ष्मी कोण, हा प्रश्न तुम्हाला पडलाच असणार. बरोबर ओळखला ना मी तुमच्या मनातली गोष्ट, कारण मला हे सगळं कळतं, कारण मी तुमच्या बारीक ना बारीक गोष्टी घेऊन येत असतो आणि त्याचा अभ्यास करून मी तुमच्या पुढे व्हिडिओ बनवत असतो. तर मित्रांनो, तर चला पाहूया मरीचं फूल ठाण हे कुठलं, तर मरी किंवा जरी किंवा लखाबाई हे त्यांचं ठाण म्हणजे कोकण. कोकणातून ते आले, त्यांच्या गाड्यात बसून आले. मर्या ते गाडा घेऊन कोल्हापूर आणि कराडला आली, मात्र हे लक्षात ठेवा. तर त्या पिलीवमध्ये आई साहेब आल्या, ते डोंगरावरी तिचं मंदिर आहे आणि मित्रांनो पिलीवमध्ये म्हणजेच लखाबाई वास्तव्यात आहे आणि तिची ही तिथं कंदुरी व तिच्या गाडेवानाला तिथं ही मान दिला जातो आणि तेच म्हणजे पिलीवची आईच म्हणजे लखाबाई आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तेच लक्ष्मी आहे, तीच मरी आहे, तीच जरी आहे, असे तीन रूप म्हणजे तेच आहे, मात्र लक्षात ठेवा. हे चिवरीमध्ये कशी ती वास्तव्यात आली मित्रांनो, चिवरीमध्ये आई साहेब जाताना म्हातारीचं रूप घेऊन तिथं वास्तव्यात आली आणि आई साहेब भक्तांच्या मनाप्रमाणे तिथंच राहू लागली. आणि जी चिवरीची आई तुम्ही म्हणताय, ही आई येताना एका म्हातारीच्या रूपात आली होती आणि भक्तांचं संकट दूर करण्यासाठी ते चिवरीमध्ये तिनं वास्तव्य केलं आणि तिचं मोठं तिथं मंदिर झालं. तसंच लखाबाईचा गाडेवान तिथं आहे, तसंच मरीजरीचाही गाडेवान बाबाचं तिथं असतात मित्रांनो. आणि तिथंही नवसाला पावणारी, हाकेला धावणारी ही चिवरीची आई आहे.
मित्रांनो, काही लोक असे म्हणतात, जेव्हा तुम्ही तुळजापूर केलं तर येडाईला गेल्यानंतर तुमचा नवस पूर्ण होतो. ज्यांना येडाई नाही त्यांना मात्र तुळजापूर झाल्यानंतर चिवरीची आईचं दर्शन घ्यावं लागतं, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच मित्रांनो, जरी मरी इथंच थांबली नाही, तसंच वाई साताऱ्याला काळूबाईच्या मंदिरासमोर व तिच्या गाडीवानाच्या समोर म्हणजेच गुंजी साईडलाच देवीचं मंदिर म्हणजे मरी आणि जरीचं मंदिर आहे आणि तिचे गाडीवान म्हसोबा घेऊन तिथं तिनं वास्तव्यात केलं. म्हणूनच म्हणतो, लखाबाईचा गाडा हा चौ मुलकात फिरला आणि जिथं जिथं फिरला तिथं मात्र इतिहास मात्र आई साहेबांचा घडला, हे मात्र लक्षात ठेवा. लोक म्हणतात लखाबाई मित्रांनो म्हणजेच जरी, लखाबाई म्हणजेच मरी, लखाबाई म्हणजेच लक्ष्मी आणि हे विष्णू देवाची अर्धांगिनी, हे मात्र लक्षात ठेवा. कारण मित्रांनो, असं मी तुम्हाला का म्हणतो तर चला पाहून घ्या मित्रांनो, थोडक्यात इतिहास मात्र मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, मरी आणि जरी हीच आहे चंडा आणि चामुंडा हीच आहे ती खरी, हे मात्र लक्षात ठेवा. काही जणांना प्रश्न पडला होता, जरी आणि मरी नेमका आहे कोण? कुठल्याही यूट्यूब चॅनलवाल्यांनी शोध लावला नाही, शोधावर त्यांना कधी उत्तर मात्र भेटलं नाही. पण शोध अस्तित्वाचं हे चॅनल देवींसाठी आणि खरी माहिती काढण्यासाठी झुंजत असतं, कारण देवीचे वारे आम्हालाही आहेत, म्हणून आम्हाला कुठला ना कुठला एक मार्ग निघतो. त्या मार्गापासून आम्ही लोकांना काय खरं आणि काय खोटं हे सांगण्याचा आमचा हेतू असतो. मित्रांनो, मरीचीच जरी आहे आणि चंड म्हणजे मरी आणि मुंड म्हणजे जरी, हे मात्र लक्षात ठेवा. माता आहेत आणि ते तुम्ही त्यांची पूजा करता, हे मात्र लक्षात ठेवा. श्री विष्णूची महालक्ष्मी म्हणजे त्यांची अर्धांगिनी म्हणजे ती महालक्ष्मी आणि तिनं रूप घेतला ते मात्र कोकण भागातून, हे मात्र लक्षात ठेवा. हे आहे मित्रांनो आई साहेबांची खरी कहाणी. चंडा आणि चामुंडा हेच मात्र जरी मरी, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, श्री विष्णूची लक्ष्मी म्हणजेच लक्ष्मी लखाबाई आणि जरी आणि तीच आहे खरी महालक्ष्मी, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, काही लोक म्हणतात आम्ही लखाबाई घरी आणलेले आहे आणि आम्ही त्यांच्या गाडीवानाची कशी सेवा करावी. मित्रांनो, जर तुम्हाला प्रॉपर कोण गायडन्स करत असणार ते म्हणजे पोतराज असतो मित्रांनो, कारण पोतराज शेवट जळातून किंवा नदीतून आई साहेब वर येत नाही, तिला पक्का गाडीवान लागतो. गाडीवान म्हणजेच ते पोतराज असतो, तेच तिला वर काढून त्याची स्थापना करत असतो आणि गाडीवान बाबांची तिथंच पूजा करत असतो. जर तुम्हाला कोणी म्हणत असेल मी गेनमाळ करतो तर तो पक्का लखाबाईचा पोतराज पाहिजे तिला, कारण पोतराजाचाच मान आहे, कारण तिचा मात्र गाडीवान आहे, हे मात्र लक्षात ठेवा. गाडीवान बाबाच तेव्हा त्याला बाहेर काढतो, तिलाच पोतराज म्हणला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आता मित्रांनो, सगळ्यात मोठा प्रश्न आहे की दावाच्या गाडीवान बाबांची माहिती सांगितली, त्यांचे लाईव्ह व्हिडिओ सांगितले, मग त्या गाडीवान बाबांचे नावे काय आहेत कळू शकतं का? चला तर तुमच्या प्रश्नांचं उत्तर आम्ही देतो. मित्रांनो, आई साहेबांचे गाडीवान जसं की काळूबाईला मांगीर बाबा आणि गोंजी बाबा लागतो, तसंच लखाबाईला अंबाजी आणि लिंबाजी तिचे खरे गाडेवान आहेत मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. जेव्हा तिची गाडेवान बाबांना मान देऊन परत ते चालतो, तिचा गाडेवान जो ढकलतो त्यालाच गाडेवान म्हणलं जातं, हे मात्र लक्षात ठेवा. आणि तिचा खरा गाडेवान बाबा म्हणजेच अंबाजी, लिंबाजी आणि मांगीर बाबा. जर तुम्ही पाहिलं गेलं तिचे टोटल गाडीवान बाबा किती आहेत तर असं म्हणतात तिचे गाडीवान बाबा 8 किंवा 12 हे असू शकतात आणि ते वेगवेगळ्या नावाचे पण असू शकतात. मित्रांनो, जर दहिवडीमध्ये तुम्ही जर गेले किंवा लखाबाईकडे तुम्ही गेले, तिथला आता मान मात्र सुनीताबाई यांना तिथला मान मिळतो गाडी ओढण्याचा आणि शिवावर मात्र आणि तिचा गाडेवान बाबा म्हणजेच गाडेवान म्हणजेच पिंटू महाराज आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोक म्हणतात गाडेवानाला म्हणजेच लखाबाईला कोंबडं कापतात आणि लखाबाई कोंबडं खाती, असं काय नाही मित्रांनो. मित्रांनो, हे कोंबडं दाताना तोडायचा मान फक्त पोतराज राजांना आहे, म्हणजेच तिच्या गाडेवानावानांना आहे. आणि हे कोंबडं जी तोडती हे कोंबडं लखाबाईचं नसतं, हे कोंबडं त्या दैत्याचं असतं. दैत्य म्हणजेच त्या आगोरीचं, तिथं बळी घेतला आणि त्या आगोऱ्यालाच म्हणजे त्या दैत्याला मात्र कोंबड्याचा मान दिला जातो आणि तिथंच ते कोंबडं फेकलं जातं. कारण हे कोंबडं दाताना तोडायचा मान सुद्धा तिथल्या गाडेवानांनाच आहे, ते म्हणजे पोतराजांना आहे. आई साहेबांचे जुने गाडेवान म्हणजे जे देव झाले ते म्हणजे अंबाजी, लिंबाजी आणि मांगीर बाबा आणि त्यांचा मुलगा गावंजी बाबा. त्यांचाही इतिहास मी तुम्हाला मांगीर बाबाचाही थोडक्यात सांगणार आहे, जेणेकरून मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण खरी माहिती देण्याचे शोध अस्तित्व चॅनल हे मात्र झुंजत असतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा व इतरांनाही शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला लखाबाईचं, मर्यायचं, जऱ्यायचं जरी वारा असेल मित्रांनो, हे लखाबाई, जरी आई, मर्याई एकच आहे आणि लक्ष्मी आई पण एकच आहे, तिचेच हे सगळे रूप आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. कारण लखाबाईचा गाडा हा पंढरपुराला गेला होता आणि पंढरपुराला त्या काळात देवीला कोणी ओळखलं नाही, तिनं मात्र दिंडी अडवली. मात्र पंढरीनाथ महाराजला म्हणजेच विठ्ठलांनाही स्वतःची गादी सोडून त्या तिला शांत करावं लागलं होतं, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून तिचा चाळी चुळी देऊन तिला तिचा गाडा पुढे जाऊ दे आई साहेब असं विठ्ठलांच्या मुखातून निघलं होतं. अशी ही भयंकारी होती, महामारिणी होती, महाकाली होती आणि रुद्र अवताराची होती आणि स्मशानात तिचं ठाणं अशी ही लखाबाईचं मान, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोक म्हणतात दादा तुम्ही एवढी सटीक माहिती कुठून आणता? अरे आम्हाला काळूबाईचा आणि गोंजी बाबा आणि मांगीर बाबा आणि धावजी बाबांचा हात आहे आणि लखाबाईचा पण मला हात आहे, कारण मला जास्तीत जास्त व्हिडिओ असे काढायचे आहेत जेणेकरून तुम्हाला खरा इतिहास तुमच्या पुढे आला पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. पण खरी माहिती आणि जी त्या इतिहासमध्ये नाही किंवा त्या पानामध्ये लिहिलं नाही ते मात्र माहिती आम्ही काढून तुम्हाला देतो. घर सोडून दुसरीकडे जातो आणि मेन तिथल्या गाडेवान बाबांना रास्ता दाखवणारा मात्र देव असतो आणि खरी सांगणारे ते माणसं असतात ते देवासारखे आमच्यापाशी येतात, आम्ही त्यांना ते बोलतो आणि ते आम्हाला सांगतात. तसंच आम्ही मार्गदर्शन पुढच्यांनाही करतो, हे मात्र लक्षात ठेवा. आणि आम्ही प्रत्येक गोष्टीला झुंजत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. जर कोणाला कौल घ्यायचा असेल, जर कोणाला आडापिडा असेल किंवा तुम्ही बघता का, हा मित्रांनो मी कौलवर सगळे तुमचे कवडे सारतो, हा मी कौलवर मी तुमचं बघतो, हे मात्र लक्षात ठेवा. जरी कोणाला कौल घ्यायचा असेल किंवा माझ्यासोबत संपर्क साधायचा असेल किंवा माझ्यासोबत बोलायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेला आहे, आटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. बोल त्या सुरूच्या धावज्याचा चांग भलं, मांढरच्या काळीचं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. आणि लखाबाईच्या नावानं चांग भलं, गाडी वानाचं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. जसं आम्ही काळूबाळूचा इतिहास सांगितला, धावजी बाबांचा बऱ्यापैकी इतिहास कव्हर केला, तसंच आता लखाबाईचा थोडाफार आपण इतिहास जेवढी मला माहिती प्राप्त होईल, जेवढा माझ्या डोक्यावर त्या आईसाहेबांचा आशीर्वाद लागेल तिथपर्यंत जाण्याची ताकद मला लखाबाईनं दिली तर मी जास्तीत जास्त आईसाहेबांची कथा व इतिहास ही तुमच्या पुढे मी सांगेन, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद.